आपण पुढे पाहतो. इकडे म मंजू मम्मी साहेबवर ओरडते, मम्मी साहेबला उलट उत्तर देते आणि सत्याला पण उलट उत्तर देते. मम्मी साहेबबरोबर जोरदार भांडण करते आणि ती आपल्या रूममध्ये आता आतमध्ये येते आणि ती आतमध्ये आल्या आल्या एकदम जोरजोरात रडत असते. तिला खूप रडू येत असतं, कारण ती सगळं हे मुद्दामून करत असते. प्रियाने तिला मम्मी साहेबबरोबर आणि सगळ्यांबरोबर भांडण काढ असं सांगितलेलं असतं आणि त्यामुळेच हे सगळं ती करत असते. पण तिला असं काहीच करायचं नसतं, पण तिचा नाईलाज असतो आणि ती आता जोरजोरा जोरजोरात रडत असते. तेवढ्यातच तेथे सवी येते आणि सवी आता मंजूला विचारू लागते की मंजू वहिनी, तुम्ही अशा का वागलात? खरं खरं सांगायचं मंजू वहिनी, तुम्ही हे सगळं मुद्दामून करत होता ना? तुम्ही सत्यादादा यायची फक्त वाट बघत होता आणि तो आल्या आल्या तुम्ही तुमच्या तोंडाचा पट्टा चालू केला. दादा यायच्या आधी तर तुम्ही शांत होता आणि दादा आल्यानंतर एकदम तुम्ही चालू केला आणि मम्मी साहेबांवर ओरडू लागला. खरं खरं सांगायचं, हे सगळं तुम्ही मुद्दामून करत होता ना? म मंजू वहिनी, काय झालं आहे तुम्हाला? तुम्ही अशा का वागत आहात आणि अजून जास्त तुम्ही सत्यदादाला वाईट वाटेल असं का वागत आहात? हे सगळं तुम्ही मुद्दामून करत आहात हे मला कळलं आहे. तर आता मंजू म्हणू लागते, ए सवे, तुम्ही सगळीजण मला जास्तच गृहीत धरायला असं वाटत नाही का तुला? आणि तुमची ती मम्मी मला जरा जास्तच हलक्यात घ्यायला. तुमच्या सगळ्यांसाठी असेल ती मम्मी साहेब, पण माझ्यासाठी नाही आणि मी तिचं बोलणं जरासुद्धा खपवून घेणार नाही बघ. आणि राहिला प्रश्न तुझ्या दादाचा, अरे अगं तुझ्या दादाला सगळं मला सांगायचं होतं ना, तुझ्या दादाला मैत्री आणि प्रेमामधला फरकसुद्धा कळत नाही. आणि मला एक सांग, तुझ्या दादाला होकार देण्यात, तुझ्या दादाबरोबर प्रेम करण्यात करण्याचा एक तरी मला कारण सांग. अगं तुझा दादा गुंड आहे गुंड. सतत भांडणं काढणे, मारामारी करणे याच्याशिवाय तुझ्या दादाला काय येतंय सांग की. आणि असा ना संसार होत नसतोय. तेव्हा आता सवी म्हणू लागते, अहो पण मंजू वहिनी, तुम्हीच तर मला म्हटलं होतं की तुमचं पण सत्यदादावर प्रेम आहे म्हणून, सत्यदादा तुम्हाला आवडतो म्हणून, असं तुम्ही तर मला सांगितलं होतं ना. त्यावर आता मंजू म्हणू लागते, हो तुझा दादा मला आवडत होता पण आता आवडत नाही. सगळ्यांची सगळ्यांकडून चूक होतेच ना, माझ्याकडून पण चूक झाली आहे असं समज. तेव्हा आता कवी सवी म्हणू लागते, हो पण मग मंजू वहिनी, तुम्ही तर मला माझ्याकडून वचन घेतलं होतं की माझं सत्यदादावर प्रेम आहे हे सगळं तू कोणालाही सांगणार नाहीस म्हणून. तेव्हा तेव्हा आता मंजू म्हणू लागते, हे बघ सवे, तू जरा जास्तच या घरामध्ये लक्ष देत आहेस. तू एक लक्षात ठेव, तू तर या घरासाठी परकी आहेस, तू ह्या घरामधली नाही आहेस, तू तू तर बाहेरची आहेस.
आणि या घरातल्या विषयामध्ये तू एवढं डोकावू नकोस. तू ना तुझ्या कॉलेजकडे लक्ष दे, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे आणि जर तेवढंसुद्धा तुला होत नसेल ना तर ती सगळं सोड आणि घरात गप्प बस, असं मंजू आता सवीला पण एकदम जोरात तडके तडकाफडकी बोलते आणि तिच्यावर ओरडते आणि तिथून निघून जाते. तर इकडे आता मंजूचं हे बोलणं ऐकून इकडे सवीला पण खूप वाईट वाटलेलं असतं. मंजूने खूप टोचून सवीला बोलल्यामुळे सवीला पण आता खूप वाईट वाटलेलं असतं आणि सवी आता रडत खाली बसते.